हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मी आले होते गावाला, तर माझ्या भावाचं लग्न होतं, त्याच्यामुळे आम्ही गावाला आलो होतो. आणि तुम्ही बघू शकता हळद दळणी होती, तर त्याची चा सगळी तयारी चालू होती. डेकोरेशन वगैरे थोडंसं करायचं होतं, तर जे साहित्य अवेलेबल आहे ते वापरूनच आम्ही डेकोरेशन करणार होतो, कारण फुलं वगैरे गावाला पटकन भेटत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही जे होतं त्याच्यातच छोटं असं डेकोरेशन केलं आणि नंतर बाहेर असं तोरण वगैरे बांधून घेतलं. तर हे लग्न असलं की तोरण वगैरे बांधावं लागतं, जे नारळाचं तोरण वगैरे भेटतं ते. आणि नंतर इथे हळद दळणी चालू होणार होती आणि त्या दिवशी सवासणी पण होत्या. तर दोन्ही एकाच दिवशी केलं जातं, कारण की बायका दोन दोन वेळेस येण्यापेक्षा एका दिवशी आल्या की हळद दळून पण होती आणि नंतर सवासणी जेवण पण होतात. त्याच्यामुळे
दारी दुर्डी ग सुकली पानायाची पानायाची कामाईला कामाईला बहिणी ग बाई तू कामाईला बाचीवा कुरवली मामाईला बाचीवा कुरवली मामाईला मामाईला बाचीवा कुरवली मामाईला. असा ग नवरा देवाईचा देवा गाईचा इचा बाप इचा बाप माग ग कशाला राईला राईला मागवा कशाला राईला तापवा दुईरी लावीला तापवा दुईरी लावीला लावीला तापवा दुईरी लावीला. किती जण होते ते?
खालचं तोंड करून पाया पड.
इकडे तोंड करून पाया पड रे असा.
इथं उभा राहा, पाया पड.
हा.
नाही तर वडला का ग?
हां, ती काय ओवळती त्याला आता, ते चालू करायच्या आधीच ओवळायचं असतं ते.
पद्धतच असते ना.
अ थांबा एक मिनिट, अ एक मिनिट.
ओढणी नव्हती बाई बाय तिला.
त्याच्यावरचे जाऊ देता नाही आणली.
ह्या खीर आहे तुमच्या तिला निवडती हातात आणि कुठं कुठं आली उचलायचं.
थांब पिलो, ओढणी घे. हा दे दे ओढणी दे एका साईडला.
खाली कुठं आली आणि वरत चालली म्हणायचं.
खालून आले वरती चालले.
अरे नीट सांगा, नीट सांगा तिला.
असं असं द्या जाऊ दे.
बाचीनी पडायचं असतं, मामीनी पडायचं असतं ते.
नाही नाही, काशी काशी गडती मामाला.
मामीनी पण माम चांगलं असतं, पडते की.
हा, आ, करा ताट चला. किती झाले बघा.
भाजी नाही तुमच्या थोडी. हा.
चालते आणा.
बऱ्या झाल्या तर लागायला.
आणि त्याला एका पातेल्यात.
सगळा म्हणजे जो हळद दळणीचा कार्यक्रम आहे तो झाल्यानंतर आम्ही गेलो होतो जेवायला. तर ज्या मुलामुलींचं लग्न ठरलं जातं त्यांना गडंगण जेवायला बोलवतात. तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे. आणि नंतर त्यांना शाल आणि श्रीफळ आणि टोपी असं देऊन त्यांचं स्वागत केलं जातं आणि मुलींना साडी वगैरे देऊन त्यांचं स्वागत केलं जातं. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर नवीन व्हिडिओमध्ये आपण असंच भेटत जाऊ. तोपर्यंत बाय बाय.